नमस्कार. भूमी आणि आकाश खूपच काळजीत असतात. त्यांना काय करावं तेच समजत नसतं. ते खूपच हादरलेले असतात. त्याच वेळेला आकाश भूमीला बोलतो, भूमी आता आपण पुरावा कुठून आणायचा? उद्या कोर्टात केस आहे आणि उद्या कोर्टात सांगितलेलं आहे की जोपर्यंत तुम्ही पुरावा सादर करत नाही तोपर्यंत आपल्या बाजूने निर्णय लागणारच नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश आपल्याला कळलंय ना की क्षितिजा आपली मुलगी आहे, तर आपण आपल्या मुलीसाठी काहीही करायचं, आपण आपल्या मुलीला मिळवायचं म्हणजे मिळवायचंच. तेव्हा लगेच आकाश मोठ्याने बोलतो, अगं हो, खरं तर तू म्हणशील ते प्रयत्न मी करेल, पण कदाचित ते प्रयत्न सगळे यशस्वी झाले पाहिजेत याचा विचार तरी कर. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, रातोरात भूमीला एक फोन येतो आणि भूमी उठते आणि बोलते, हॅलो, कोण बोलतंय? तेव्हा लगेच तो आवाज ऐकून भूमीला खूप मोठा धक्का बसतो. भूमी मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर तुम्ही कोण बोलताय हे मला कळत नाही, पण तुमचा आवाज मात्र मी ओळखलाय. तेव्हा लगेच तो मोठ्याने बोलतो, thank you so much, तू माझा आवाज तरी ओळखलास. आकाशला घेऊन प्लीज मी सांगतोय तिथे ये. तेव्हा लगेच भूमी बोलते, हो मी आलेच. आणि ती आकाशला उठवते आणि आकाशला बोलते, आकाश मला तुझ्याशी बोलायचं आहे. आकाश मला एका अननोन नंबरवरून फोन आला, आकाश आपल्याला तिथे जायला पाहिजे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी अननोन नंबरवरून फोन आलाय, तुला खरंच वाटतं तो आपल्या बाजूने निर्णय देईल? त्याच्याजवळ काही पुरावे असतील. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश तू फक्त माझ्यासोबत चल, बाकी काय करायचं ते मी बघतो. आणि आकाश भूमीसोबत निघालेला असतो. तर इकडे रातोरात एकदम अंधाऱ्या रात्री अभिजीत त्यांच्या समोर आलेला असतो. अभिजीतला बघून त्यांना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. आकाश लगेच अभिजीतला विचारतो, अभिजीत तू तू जिवंत कसा काय? तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, आकाश भूमी मला खरं तर तुमची हात जोडून माफी मागायची आहे. आकाश भूमी खरोखर मी किती विचित्र वागलोय तुमच्याशी. तेव्हा लगेच भूमी बोलते, अभिजीत त्यापेक्षा तुम्ही जिवंत आहात हेच आमच्यासाठी खूप आहे. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, भूमी खरं सांगायचं तर त्या तिरडीवरून उठून जाणं माझ्यासाठी खूपच कठीण होतं, पण त्या तिरडीवरती जर का मी झोपलो नसतो तर कदाचित रागिनी पटवर्धनला माझ्यावरती संशय आला असता. म्हणूनच त्या रागिनी पटवर्धनची नजर चुकवून मला इकडे राहावं लागतंय. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय बोलताय तुम्ही अभिजीत? स्वतःच्या आई विरोधात बोलताय, कळतंय का तुम्हाला? म्हणजे आजपर्यंत तुम्ही आमच्या समोर तुमच्या आईचे श्रावणबाळ म्हणून जगलात, तुमच्या आईचं श्रावण बाळच होतात तुम्ही जणू. तुमच्या आईची प्रत्येक गोष्ट तुम्ही ऐकत होतात आणि आज तुम्ही आईच्या विरोधात. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, मग काय करणार भूमी? खरं तर माझ्या आईने जे काही मला शिक्षा दिले ती खूपच चुकीची आहे. खरं सांगू का भूमी, माझी आई ज्या पद्धतीने वागते ती पद्धतच चुकीची आहे. स्वतःच्या मुलाला तिने स्वतःच्या पदराने गळा आवळून मारण्याचा प्रयत्न केला, कारण तिला या प्रॉपर्टीचा हव्यास होता म्हणून. तिने माझा विचारसुद्धा केला नाही आणि त्या आईचा विचार मी करू? मला त्या आईचा विचार करायची गरजच नाही. मुळात मला त्याविषयी बोलायचंच नाही आहे. त्यावेळेला मात्र भूमीला आणि आकाशला धक्का बसतो आणि आकाश आणि भूमी बोलतात, काय रागिणी पटवर्धनने तुला मारण्याचा विचार केला? तेव्हा लगेच रागिणी असं नाव करताच अभिजीत बोलतो, मला तिचं नाव ऐकायचं नाही, मला त्या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा लगेच अभिजीत असं बोलतात, आकाश आणि भूमी बोलतात, तू आम्हाला का बोलावलंयस? तेव्हा लगेच मोठ्यानी अभिजीत बोलतो, आकाश मला माहिती आहे तुझ्या मुलीची केस कोर्टात चालू आहे आणि मला खरंच वाटतं की तुझी मुलगी तुला मिळावी. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, अभिजीत पण तुला कसं हे कळलं? त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, कारण आकाश तुझ्या मुलीला त्या रागिणीनेच गायब केलं आणि क्षितिजाच तुझी मुलगी आहे याची खात्री आहे मला. खरं सांगायचं तर माझ्यावरती विश्वास ठेव, माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर कदाचित या सर्वच गोष्टी नीट होतील. तेव्हा लगेच तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, बोल बोल अभिजीत बोल, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही मला सांगितलं तर बरं होईल. त्यावेळेला मात्र अभिजीत खूपच चिडतो आणि अभिजीत मोठ्याने बोलतो, भूमी माझ्याकडे पुरावा आहे आणि माझ्याकडे असा काही पुरावा आहे जो पुरावा बघितल्यानंतर तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडलेला असतो आणि अभिजीत मोठ्याने बोलतो, पुरे, मी तुम्हाला एक पुरावा देतो, तो पुरावा घ्या आणि तुम्ही प्लीज जा आणि तुम्ही तो पुरावा सादर करा. तेव्हा लगेच भूमी बोलते, अभिजीत जर का तुमच्याजवळ पुरावा आहे तर तुम्ही स्वतः कोर्टामध्ये येऊन तो पुरावा द्या. अभिजीत तुम्हाला घाबरायची गरजच नाही, आम्ही तुमच्या सोबत आहोत. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, नाही मला माझ्या जीवाची भीती वाटते. तेव्हा लगेच भूमी बोलते, अभिजीत अहो स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही इथे किती दिवस लपून बसणार आहात? त्या रागिणी पटवर्धनला धडा शिकवायचा नाही का? अहो पौर्णिमा सुद्धा बिथरल्यासारखी वागते. पौर्णिमा जे काही वागते ते तुमच्यावरच्या रागापोटीच, कारण तिला असं वाटतंय की आकाशने तुमचा खून केलाय म्हणून ती आकाशशी असं वागते. पण जेव्हा तिला कळेल की स्वतःच्या सासूनेच तिच्या मुलाचा खून केलाय म्हणजेच तिच्या नवऱ्याचा, आणि तेव्हा कदाचित ती व्यवस्थित वागेल, तेव्हा कदाचित तिला काही गोष्टी कळतील आणि ती स्वतःहून या सर्व गोष्टींपासून लांब होईल.
प्लीज जरा तुम्ही विचार करा. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, कसला विचार करू? तुला खरंच कोणत्या गोष्टीची काळजी करायची गरजच नाही. मी आहे ना, मी सगळं काही बघेन. तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, खरं सांगू का, मला आता काळजी करावीशी वाटतच नाही. आता सगळं काही मला नीट करावंसं वाटतंय, पण ते कसं करायचं तेच मला समजत नाही. पण प्लीज तुम्ही काय तो नीट निर्णय घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी आकाश बोलतो, अभिजीत प्लीज समजून घे, तू जे काही वागतोयस ते चुकीचं वागतोयस. अभिजीत जर का तू समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, मला खरंच कळत नाही की काय करावं ते, पण मला या सर्व गोष्टींचा नीट अभ्यास करावाच लागेल. कदाचित या सर्व गोष्टी मला नीट कराव्या लागतील आणि म्हणूनच कदाचित माझी ही परीक्षा असेल. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अभिजीत मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर बोलायचंच नाही. मुळात या विषयावर बोलण्याचा अधिकारच मला नाही. आता तर हा विषय समाप्त करा आणि आता संपलं सर्व. आता कितीही काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईन, पण शांत बसणार नाही. तेव्हा मात्र अभिजीत खूपच चिडलेला असतो. अभिजीत मोठ्याने बोलतो, पुरे, आता विषय समाप्त. मुळात आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आणि खरं सांगू का, मी तुला सांगितलंय तेवढंच फक्त तुम्ही पुरावे सादर करा. आणि अभिजीतने मोबाईलमध्ये रागिणीला बाळाला पड पळवतानाचा व्हिडिओ भूमीला दाखवलेला असतो आणि तो व्हिडिओ बघून आकाश आणि भूमीला धक्का बसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर हे सर्व सत्य आता तर कोर्टामध्ये भूमी सादर करेल, पण अमोली खरोखर हे सर्व सत्य ऐकल्यानंतर बघितल्यानंतर भूमीच्या हातात क्षितिजाला देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.